श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे आणि या नवीन वर्षामध्ये पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर मकर संक्रांत कधी आहे, मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणता रंग घालून आलेली आहे, कोणता रंग घालू नये व वर्ज्य करावे, तारीख काय आहे, वाहन काय आहे, दान काय करावे, इतर गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला Poonam's life with swami या चॅनलकडून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या सर्व सबस्क्रायबर फॅमिली स्वामींचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम असो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज आपण पाहणार आहोत की मकर संक्रांत कोणता रंग, तारीख, दान, वर्ज्य कामे, दिशा, वाहन संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा आणि शेवटपर्यंत पहा.
आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्व आहे आणि सूर्यदेव मकर राशीत प्रवेश केल्यानंतर त्याला मकर संक्रांत असे म्हणतात. मग या महिन्यात सूर्यांचं उत्तरायण होत असतो. उत्तरायण काळात खूप शुभ दिवस असतो. मकर संक्रांत हा चौदा जानेवारीला आहे. वार बुधवार आणि मकर संक्रांत पूजा मुहूर्त तीन वाजून तेरा ते सहा वाजून अठरा वाजेपर्यंत आहे आणि महापुण्यकाळ एक वाजून तेरा मिनिट ते पाच वाजून चार कालावधी दोन तास पंचावन्न मिनिट आहे. मकर संक्रांत यावर्षी कशावर बसून आलेली आहे, कोणता परिधान केलेला आहे, रंग कुठला वर्ज्य आहे आणि रंग कोणता घालावा, मग मकर संक्रांतीने कोणता वस्त्र व वस्तू घातलेला असता त्या वस्तू आपण घालायचे नसतात, म्हणजे वर्ज्य करायचे असतात.
व
तर मकर संक्रांतीचं वाहन हा वाघ आहे, वाघावर बसून आलेली आहे आणि उपवाहन हा घोडा आहे. मकर संक्रांतीचा रंग हा पिवळा घालून आलेला आहे आणि मकर संक्रांतीच्या हातामध्ये शस्त्र गदा आहे आणि संक्रांतीचा पदार्थ खीर आहे आणि मकर संक्रांतीची स्थिती बसलेली आहे. संक्रांती पश्चिम दिशेला गमन करत आहे आणि मकर संक्रांतीमध्ये दान करायला खूप महत्त्व आहे. तुम्ही दान म्हणून वस्त्र, भांडे, अन्न, फळं तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही कुठलीही वस्तू दान करू शकता. या काळामध्ये दान करायला खूप महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या काळामध्ये झाडे तोडू नये, कोणाला उलट बोलू नये, कोणाशी भांडू नये. या संक्रांतीच्या काळामध्ये स्नान करायला खूप महत्त्व आहे. तर तुम्ही गंगा यमुना नद्यामध्ये स्नान करायला म्हणजे स्नान करायला खूप महत्त्व आहे. असं सर्वांना जमेल असं नसतं, त्यामुळं सकाळी लवकर उठून सूर्यास्ता काळामध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करते वेळेस तुम्हाला गंगा यमुना यांचे स्मरण करून स्नान स्नान करायचं आहे. तुम्हाला गंगा यमुना या नद्यामध्ये स्नान केल्याचे फळ मिळेल. आणि मकर संक्रांतीमध्ये तिळगुळ खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये उष्ण वाढते, म्हणून तिळगुळ खातो, कारण ह्या महिन्यामध्ये खूप थंडी वाढलेली असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला शिकवतो की जगावं कसं, त्यामुळे आपण तिळगुळ खात असतो. सूर्य हा धनुराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि त्यालाच आपण सूर्य उत्तरण असे म्हणतो. सुरू झालेलं असतं, म्हणून त्याला त्यामुळे दिवस हा मोठा होतो आणि रात्री छोटी असते. संक्रांती ही रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते आणि ह्या काळामध्ये दानधर्माला खूप महत्त्व आहे. संक्रांतीने जो वस्त्र परिधान केलेला आहे व रंग परिधान केलेला आहे तो घालायचा नसतो. तर मकर संक्रांतीने पिवळा रंग परिधान करून आलेली आहे, त्यामुळे सुवासीन महिला पिवळा रंगाचा घालायचं नाही. पिवळा बांगडा, पिवळा साडी, पिवळा गजरा वर्ज्य करायचा आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनलकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, मकर संक्रांती साजरी करा. ही माहिती आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला आता आपल्या व्हिडिओला इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.